अंगणवाडी सेविकांच्या विविध मागण्यांसाठी शुक्रवार तारीख 29 ऑगस्ट रोजी वैजापूर पंचायत समितीच्या कार्यालयासमोर आयटक अंगणवाडी सेविकेच्या संघटनेकडून आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या संख्येने अंगणवाडी सेविका उपस्थित होत्या. दरम्यान यावेळी उपस्थित आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. तुमच्याकडून पंचायत समितीसमोर आंदोलन सुरू आहे, काय मागण्या आहे तुमच्या?
पंचायत समितीसमोर जे आमचं आजचं आंदोलन सुरू आहे हे राज्यभर चालू आहे. केंद्राकडून मातृवंदना योजना जी आहे ती अंगणवाडी कर्मचाऱ्यांकडे वर्ग करण्यात आलेली आहे. म्हणजे मातृवंदना योजनेचं जे काम होतं हे अगोदर आशा स्वयंसेविका करत होत्या, परंतु आता अंगणवाडी सेविकांकडे देण्यात आलेलं आहे आणि त्या कामाला आमचा विरोध आहे. दुसरी महत्त्वाची मागणी म्हणजे FRS दर महिन्याला पालकांचे, म्हणजे जे बालकं आपल्या लाभार्थी येतात त्यांचं FRS करायचं आहे, फेस रिकग्निशन ज्याला म्हटलं जातं. म्हणजे आहार जे घेऊन जातात त्याचं तुम्ही आधारच्या आधारे, म्हणजे आधार आपण जे सबमिट केलेलं असतं सुद्धा आमचा विरोध आहे. वर्षातून एकदा FRS करण्याला आमची हरकत नाही, परंतु दर महिन्याला जर FRS होत असेल तर हे चुकीचं आहे, कारण शासनसुद्धा आम्हाला दर महिन्याला आहार पाठवत नाही. तिसरा मुद्दा आमचा असा आहे की 14 महिन्यापासून वैजापूर तालुक्यातली जी अंगणवाडी सेविका आहे, ज्या आहार शिजवतात, गरम ताजा आहार लहान मुलांना देतात 3 ते 6 वर्ष वयोगटाच्या, त्यांच्या त्या 14 महिन्यापासूनची बिले रखडलेली आहे. म्हणजे एकीकडं मानधन 13,000 आणि त्या मानधनामध्येच त्या आहार वाटपाचं सुद्धा काम करत असतात. चौथी मागणी आमची अशी आहे की प्रवास भत्ता देयके सुद्धा प्रलंबित आहे आणि आत्ता जे राज्यभर आंदोलन आमचं चालू आहे तर त्याच्या मेन मागण्यांमध्ये सलग 15,000 रुपये मानधन ज्यांनी ती 5,000ची घोषणा केली होती आम्हाला आणि प्रत्यक्षात देताना 3,000 दिलेले आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की सरसकट 5,000 मानधन वाढ आम्हाला देण्यात यावी. आणि दुसरा मुद्दा पेन्शन आणि ग्रॅच्युइटी याची सुद्धा आमची मागणी होती आणि त्यांनी बोलताना घोषणा करताना पेन्शन लागू करतोय असं सांगितलं, परंतु ती सुद्धा आम्हाला मिळालेली नाही. अशा अनेक मागण्या घेऊन आम्ही आजचं हे आंदोलन करत आहोत आणि संपूर्ण राज्यभरात हे आंदोलन चालू आहे.